आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा यांच्या हस्ते 12 मयत शेतकऱ्यांच्या वारसदारांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचे धनादेश वितरण. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना 2024-25 अंतर्गत तालुक्यातील दुर्दैवी व विविध अपघात घटनेतील 12 मयत शेतकऱ्यांच्या वारसदारांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचे धनादेश माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम दादा पावरा यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, धुळे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, बाजार समिती सभापती के. डी. पाटील, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, उपकृषी अधिकारी सुधीर पाटील, मंडळ अधिकारी कैलास गोपाळ, मंडळ अधिकारी मुकुंद ढोडरे, राजेंद्र पाटील, ॲडव्होकेट बाबा पाटील तसेच वारसदार नातेवाईक उपस्थित होते. शासनाच्या विविध योजनांसाठी शिरपूर आमदार कार्यालयात 125 खासगी स्तरावर भूपेशभाई पटेल फ्रेंड सर्कल कर्मचाऱ्यांमार्फत शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना देण्यात येतो. या 12 वारसांना देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते हा धनादेश वाटप करण्यात आला. मयत शेतकरी नाव संदीप प्रकाश पाटील, राहणार भावेर, पंकज निंबा पाटील वाघाडी, दारासिंग बुधा पावरा राहणार बोराडी, चंद्रसिंग रामदास पावरा राहणार बोराडी, हिरालाल हजाऱ्या पावरा बोराडी, जयराम वसंत देशमुख सांगवी, प्रमोद नारायण पाटील अर्थे खुर्द, मंजू जगन पावरा धवळी विहीर, रेबा पागड्या पावरा सांगवी, मीनाबाई रेबा पावरा सांगवी, पियुषकुमार हुकुमचंद जैन होळनांथे, भाऊसाहेब मिठाराम राजपूत टेंभे या मयत शेतकरी बांधवांच्या वारसदारांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षामध्ये सगळे आपलं आमदार कार्यालय आणि त्यांचे सगळे लोक आणि सगळे लोकांनी मिळून फार चांगलं काम केलं आणि त्यांना 2-2 लाख रुपये मिळवून दिले. तर मी सगळ्याच्या या कामाबद्दल त्यांनी मेहनत जी घेतली त्याबद्दल त्यांच्या मी आभारी आहे आणि फार गरीब माणसांना हे पैसे मिळाले त्याच्याबद्दल शासनच्या मी फार मनापासून आभारी आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या मी मनापासून आभारी आहे आणि ते जे तहसीलदारच्या हाताखाली जे कमिटी आहे ते सगळे मेंबरांच्या शिरपूर तालुक्यातर्फे मी त्यांच्या आभारी आहे.